खबरे सुपर तालुके तालुके माझी खबरे सुपरफास्ट न्यूज जनसामान्यांचा आवाज शेवगाव तालुक्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही पीक विम्याच्या मुद्द्यावरून शेवगावात अनेकदा आंदोलने झाली खरी मात्र अद्याप त्यावर तोडगा निघालेला नाही आता पुन्हा एकदा पीक विम्यावरून माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे चांगल्याच आक्रमक झाल्याचं चा पाहायला मिळालं आहे दरम्यान शेवगावात आज जनशक्ती विकास आघाडीच्या वतीने सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं यावेळी बोलताना काकडे यांनी पीक धोरणावरून ताशेरे ओढले आहेत पीक विम्यासाठी अनेकदा आंदोलने सत्याग्रह करण्यात आलेला आहे पीक विमा हा हक्काचा आहे की भीक मागायचा आहे हेच समजेना याआधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून पीक विमा दिला जायचा पण आता सरकारने खाजगी कंपनीला पीक विम्याचं काम दिल्याने कंपनीचे अधिकारी ठराविक लोकांचेच पीक विमा मंजूर करीत असल्याचा आरोप यावेळी सरकारने ज्या कंपनीला पीक विमा सर्वेक्षणाचे काम दिले आहे ते रद्द करून शासनाने स्वतः यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून देण्यात यावा अशी मागणी यावेळी हर्षदा काकडे यांनी केली आहे बैठा सत्याग्रह केला आणि आज आजही परत बैठा सत्याग्रह केला खरं तर पीक विमा हा हक्काचा आहे का भीक मागायचं आहे आम्हालाच अजून काही ते कळे शासनाने जसं जसं पूर्वी शासनाची पीक विमा ही कंपनी होती आणि ती पीक विमा कंपनी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी तलाटे पाठवून सर्वे करायचा आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्या पिकाला विमा द्यायचा याप्रमाणे व्हायचं पण आज असं झालं आहे की शासनाने ओरिएंट कंपनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी नेमलेली आहे आणि ॲपवर ते सगळं दाखवायचं आणि ते कंपनीने नंतर पीक विमा द्यायचा अशी एक योजना काढलेली आहे पण आमच्या सर्व शेतकऱ्यांचा या योजनेला पहिला विरोध आहे कारण असं झालं की ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी जी आहे त्यांनी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याला एक माणूस नेमला आणि त्याच्या अंडर दहा पंधरा माणसं अशी नेमलेली आहेत की ती जाऊन आमचा आक्षेप असा आहे की ती माणसं जाऊन एक सरपंच आला किंवा त्या ठिकाणचा एखाद्या माणसाला धरतात जी दोन चार माणसं त्यांना भेटतात आणि त्या विमा कंपनीच्या लोकांना पैसे देतात त्यांनाच फक्त विमा मिळालेला आहे असं आम्ही दाखवून दिलेलं आहे आणि ते पुराव्यानिषयी आम्ही बोलतोय की ज्या लोकांनी दोन दोन अडीच अडीच हजार था रुपये दिले त्यांनाच फक्त पीक विमा मिळाला बाकी कुणालाही पीक विमा मिळालेला नाही की ज्या शेतामध्ये कधीही पीक आलेलं नाही नुसत्या वेड्या बाबडीच त्या ठिकाणी उगवलेल्या आहे त्यांना पीक विमा मिळाला आणि शेजारी ज्याला ज्याची शेती आहे आणि ज्याच्या शेतीचं नुकसान झालं त्याला एकही रुपये पीक विमा मिळाला नाही हे आम्ही पुराव्यानिशी बोलतो आणि पुराव्यांशी ते सर्व दाखवतो शासनाला आमची मागणी अशी आहे की एकतर की ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी फॉल्टी आहे ती पहिल्यांदा इन्शुरन्स कंपनी बंद केली पाहिजे आणि शासनाची इन्शुरन्स कंपनी सुरू केली पाहिजे आणि पीक विमाचं करता था सर्वेक्षण करताना तलाट्यांनाच पीक विम्याचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यानुसार पीक विमा त्या त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे सरसकट पीक विमा मिळाला पाहिजे ही आमची मागणी आणि ती शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळावा ही महत्त्वाची मागणी आमची आहे आणि ती शासनाने मान्य करावी अन्यथा हायकोर्टामध्ये जाण्याची तयारी आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि त्यानुसार आम्ही हायकोर्टात जाणार आहोत